श्री स्वामी समर्थ. आज ना रताळ्याचे गूळ घालून काप केले होते, तर ते कसे करायचे मी सांगते. पाव किलो रताळी घेतली होती आणि स्वच्छ धुवून घेतली. त्याची साल पातळ होती त्याच्यामुळे साल काही काढले नाही आणि छान असे पातळ पण नाही आणि खूप जाड पण नाही, असे गोल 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 छान अशा चकत्या करून घ्यायच्या. शक्यतो छोटीच रताळी घ्यायची, ती पटकन आणि छान शिजतात. एक 2-3 चमचे तूप घातलं कढईमध्ये, साजूक तूप, आणि त्याच्यानंतर ही ह्या पद्धतीने रताळ्याचे काप केले होते बघा, ते रताळी त्याच्यामध्ये घातली आणि छान असं 1-2 मिनटं परतवून घ्यायचे. सगळे म्हणजे सगळे असे तुपाने कोट होतील आणि एक अशी छान त्याच्यातून वाफ निघायला लागेल असे सगळे परतवून घ्यायचे मस्त. आणि मग त्याच्यावरती एक 2-3 मिनटासाठी मग झाकण ठेवायचं. त्याचा कलर पण चेंज होतो बघा परतल्यावर, थोडंसं असं पिवळसर होऊन जातो. आता एक 2-3 मिनटासाठी झाकण ठेवायचं. बघा छान असे ट्रान्सपरंट होतात, तुपामुळे ते शिजले जातात. आणि मग त्याच्यानंतर गूळ घालायचा त्याच्यामध्ये. ते पाव किलो रताळे घेतले होते, ते एक वाटीभर गूळ घातला. गुळाला गोडवा कमी असतो त्याच्यामुळे एवढा गूळ तर घालायलाच पाहिजे आणि ते चवीला पण छान लागतात मग. तर पुन्हा एक 2 मिनटं छान परतवून घेतले एकसारखे. थोडीशी वेलची पूड घातली या पद्धतीने आणि नंतर एक परत 2-3 मिनटं झाकण ठेवून दिलं. त्याला छान असं पाणी सुटलं आहे बघा आणि थोडंसं शिजून जातं ते ह्या सिच्युएशनला. ते शिजलं की पुन्हा एक 2 मिनटाची वाफ काढायची आणि पाणी पण आटून जातं आणि सगळा असा ज्यूस त्याच्यामध्ये छान असा रताळ्यात आता शिजलं आहे. हे आता मोकळेच उघडेच शिजवायचे, म्हणजे जेणेकरून ते पाकाची कन्सिस्टन्सी थोडीशी घट्ट होईल आणि त्या रताळ्यामध्ये सगळा तो गूळ मुरवून जाईल. त्या पद्धतीने छान असं इतकं आटे येतं तोपर्यंत शिजू द्यायचं. छान असं चिकट होतो पाक आणि थोडंसं ओलसरच राहू द्यायचं, त्याच्यामुळे ते खायला छान लागतं आणि थंड झालं की ते थोडंसं घट्ट पण होतं. तर या पद्धतीने छान असे परतवू द्यायचे, 1-2 मिनटं छान असं शिजू द्यायचं आणि नंतर बंद करून द्यायचं. बघा असे छान ट्रान्सपरंट झाले, कलर पण छान आला आणि साल काढायची नाही, कारण साल काढली ना तर चव निघून जाते. सालांमध्ये पण छान असं कंटेंट असतं. बघा किती सुरेख ट्रान्सपरंट आणि असे ज्युसी मस्त अशी रताळ्याचे काप तयार झाले. तर नक्की करून पहा, खूप हेल्दी असतं. उपवास नसला तरीसुद्धा आमच्याकडे खायला आवडतात म्हणून मी केले होते. Thank you, enjoy.